मित्रांनो, आपण आपल्या गव्हाला ड्रेंचिंगसाठी बॅक्टेरिया नेण्यासाठी दुकानात आलो. तर इथं दुकानात बियाण्याचे प्रकार आहेत गव्हाच्या. तर दहा बारा प्रकार आहेत बियाण्याचे, पण जवळून बघितलं तर एक पण खपली गव्हासारखा म्हणजे लांबट बी नाही आहे आणि खपली ग गव्हासारखा कलर नाही. चवीला पण नक्कीच खपली गव्हासारखे नसतील हे गहू. खपली गहू म्हणजे सगळ्यात भारी. आणि मित्रांनो, हे आणल्यात आपण बॅक्टेरिया गव्हाला सोडण्यासाठी. ह्याच्यात काय काय आहे तुम्हाला सांगतो. Phospho bacteria, azotobacter, potassium solubilising bacteria. तर ह्या तीन बॅक्टेरिया आपण गव्हासाठी आणल्यात, खास करून बन्सी गहू, कारण की बन्सी गव्हाला आपण खत टाकलेलं नाही, रासायनिक खत टाकलं नाही आपण बन्सी गव्हाला. तर त्याच्यामुळे आपण ह्या बॅक्टेरिया आणल्यात आणि त्याला एकदा जीवामृत पण द्यायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, ह्या गुरांच्या गळ्यात लाकडं बांधलेत. तर आता गुरं जाणार जाणार आहेत चरायला. <clears throat> तर हे आणि बाकी बैल तर खाऊन बसलेत. बैलांना थोड्या वेळाने काम आहे. आपल्या शेतात आपण बटाटे लावलेले आहेत, तर त्याला थोडंसं माती आड करायचे, तर ते काम आहे बैलांना थोड्या वेळाने. तर आता हे गुरं मी चरायला सोडतो, गवळे आणि ते तीन. आता हे गुरं सोडले चरायला. आज हा सोड माझ्याकडे आला गुरामागचा. शिव हा सोडले भारी आहे गुरांमागचा, लय म्हणजे चपकास बारीक आहे, डिझाईनवाला छान आहे. आणि खालच्या गुरं पण चरायला सोडले, ती स्टॅलिन लास्टवाली आली. आणि आज गुरांकडे आई जाणार आहे, कारण पप्पा आणि मी इथं बटाटे माती आड करणार आहेत ना. सगळे सोडले धरा सोड. हा, आज जाणार आहे आई गुरांकड. रात चलती चलती आई, काही अडचण नाही. म्हणजे थोडा वेळ, एक अर्धा पाऊण तास आई इथून आपल्या काटवातल्या शेतात जाईपर्यंत आपलं बटाट्याला माती लावायचं काम होऊन जाईल. मग त्याच्यानंतर पप्पा जातील गुरांकडे आणि आई येईल. म्हणजे थोड्या वेळासाठीच जाणार आहे आई गुरांकडे. हरण्या काल मला काटवत न्यायचं होतं बरं का बरं का हरण्याला, पण माझ्या लक्षातच नाही. मी अगोदर ठरवलं होतं हरण्याला सोबत घेऊन जायचे, पण नंतर माझ्या लक्षातच नाही. हरण्याचे शिंगाशी मागच्या बाजूला चालले त्याच्या आईसारखे, गंगासारखे जातील. म्हणजे एवढं पण खाली नाही जाणार, पण गंगासारखेच थोडे तसेच जाणार. हर हो करतो करतो हो कुट्टी करतो ना आता. तर मला गायांसाठी कुट्टी करायची. कुट लाईट आहे का बघतो मी. रात्री लाईटचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं. हे लाईट तर नाही आता, सिंगल फेज कुट्टी जोडावं लागेल मला. आपण ही मुरघासाची बॅग आहे दुसरी आली तर ती पण उघडली. अगोदर सुरुवातीला थोडी खराब कुट्टी नेली तर ती इकडे टाकली आहे बघा. ही अशी पांढरी बुरशी आली होती तिला, अशी खराब झाली होती कुट्टी, तरी बरीच कुट्टी खराब झाली होती. हे बघा, हे असं पांढरं निघलं तिला. जे पण पांढरी बुरशी होती ना खराब, तर ती ह्या साईडने झाली होती थोडीशी आणि वर झाली होती, तर ती काढून टाकली. आणि खाली तर हे बघा, खाली असा मुरघास आहे. हे बघा, अशी कुट्टी आहे. हिचा हिरवा कलर होता, हा पिवळा झाला जरासा, हा म्हणजे तांबडा, पण चांगला आहे. आता गुरं कशी खातील काय सांगता येत नाही. मागचा म्हणजे मकाचा मुरघास चांगला खाल्ला ना तर हा पण खातील. बस आता सध्याला जरशाळ्यांना आणि बैलांना टाकायचं आहे.
बरं सर्जन नाही का खायचं? बैल तर खाय ना त्यार मुरघास, त्यांना तसा नेपेर. हे चिमणी असं ना खातो का फोनला? हिरे बघा कशी वाट बघतोय, सगळेच गुरु वाट बघत होते माझ्या येण्याची. थांब हिर्या, कारण मी गेलो होतो घास आणायला. म्हटलं बैल एवढा घास लय मोठा घास आहे, बस होईल ह्या चौकाला. खिलरी आणि हे तीन बैल, कारण बैलांनी मुरघास खाल्ला का बघतो. चिमण्या सरक. होय मुरघास नाही खाल्ला चिमणीनी. सरजे तू बी नाही का खाल्ला? बरं घास टाकतो मग ह्यांना आता. तर एवढा घास आहे ह्याच्यातला, थोडं खिलरी सरक बरं. हां धर, थांब चिमण्याला टाकतो. ए चिमण्या सरक, चिमण्या सरक. हे ओढतो अलीकड. बैलांनी आज एवढीतले बटाट्याला माती लावून घेतली आपल्या. हे सरजा माग सरक, हट ना. तेवढा सरजाला आणि खिलरीला पण टाकतो आणि हिऱ्याला बी टाकतो. ह्याच्यात गवत पण जास्त बरं का ह्या घासात. जरा बरेच दिवस झालं घास कापलेला ना, तर त्याच्यामुळे गवत आहे जरा. माग सरक ना बैल, धर. तर बघा आज चालू आहे आपलं आवत आणायचं. मी आवतो उभा राहिलोय, उभा राहून आवत आणायचं चालू आहे आपलं. चल सरजे. आणि आता दिवस मावळाची वेळ झाली. काल बैल आज सकाळी माती पण लावून घेतली ना बैलांकडून बटाट्याला, म्हणजे बटाट्या शेताला. तर त्याच्यामुळं बैलांना मग दुपारी आराम दिला. आणि काल त्यांच्या पायांना जरा जखमा झाल्यात ना, तर त्याच्यामुळं आज दिवस मावळताच धरलं, मग दिवसभर आराम होता. आता थोडंसं आवत आणायचं, मग परत उद्या सकाळी आणायचं. ए सरजे चल. आणि त्यांना माहिती आहे, बोललं की आपल्याला आराम करायचंय. आता नाही बोललं ना बघा, जर मी शांत राहिलो तर त्यांना चल म्हणून बोलायची पण गरज नाही, ते बरोबर चालतात. पण जर मी बोललो तर लगेच त्यांची स्पीड कमी कमी होत थांबतात. आणि नाही बोललो तर बघा, हा, असे असेच आपले बैल. त्यांना माहिती आहे, हे बोललं ना तर मग थांबावं लागते पाच मिनटं तरी. आणि मी कधी बोलतो, ज्यावेळेस मला फोन येईल ना तर त्यावेळेस बोलतो, किंवा व्हिडिओ करायचा असेल ना तर बोलतो. मग त्यावेळेस थांबतात बैल बरोबर. हे बगळे आलेत आपल्या इथे किडे खायला. आवताने जे किडे निघतील ना आवत आणल्यामुळं शेतातून, तर ते किडे खातात ते बगळे. आज आवताना चालू मोसंबीच्या शेतातलं फक्त एवढंच काम गडबडीचे. हे एवढं शेत पेरून झाले ना मग आपल्याकडे रिकामं शेतच नाही. म्हणजे आंब्याचं शेत पेरले, बाकी सगळे शेत पेरलेत, मग रिकामं शेतच नाही. मग जरा बैलांना आराम मिळेल. ए सरजा ऐक थांब ना. तर एवढं काम झालं ना, एवढं एवढं शेत पेरायचं, मग आपलं थोडे रिलॅक्स काम होतील. म्हणजे एवढे घाई गडबडीचे काम नाहीत. मग पाणी द्यायचं शेताला चालू होईल, म्हणजे गहू भिजवायचा, ज्वारी भिजवायची, पण ते आपले कामं बैलांचे कामं झाले मग. म्हणजे अधूनमधून थोडे कामं असतातच. मला तर एक गोष्ट कळत नाही की आता आपल्या बैलांना किती रोज काम आहेत, प्रत्येक दिवशी बैलांची गरज लागते. आणि काही काही लोक दहा दहा एकर शेती बिना बैलाची कशी करत असतील बाबा? मग त्यांना छोटे मोठे कामं नसतील का लागत? नाही तर ट्रॅक्टरनेच करत असतील, त्यांनाच माहिती आहे कसं करत असतील कामं. तर आपल्याला तर तुम्ही बघितलं ना, आप आता आपण नेपेर घराजवळ आलाय. ज्यावेळेस आपलं शेत नेपेर ह्या मागच्या शेतात होतं ना, तर त्यावेळेस तर आपल्याला चारा आणायला सुद्धा बैलांची गरज लागायची, नाही तर डोक्यावर इतका चारा कसा न्यायचा एवढ्या मोठ्या गुरांचा. तर लोक कशी बिना बैलाची शेती करतात काय माहीत. पेरायला, आवत हाणायला किंवा मध्ये डुबा हाणायला प्रत्येक गोष्टीला बैल लागतात, पण लोक कशी बिना बैलाची शेती करतात काय माहिती. आपले तरी छोटे बैल ते ॲडजस्ट होतं, पण बिना बैलावाले तर काय माहीत कसे ॲडजस्ट करतात. आणि आज मी कमेंट आत्ता वाचली, कालच्या व्हिडिओला कमेंट आली होती की मी नमस्कार बैलांना बोललं, तर ते मला नमस्कार मित्रांनो म्हणायचं होतं, पण ते घाई गडबडीत सरजा थांब ना दोन मिनटं, तेच याडा बैल तू थांब थांब मागो. तर घाई गडबडीत मी नमस्कार बैलांनाच म्हणलं, तर मला असं म्हणायचं होतं की नमस्कार मित्रांनो. तर मी थोडंसं झालं घाई घाई. चला आता आव थांबून घेतो. एक आत्ता टाईम तुम्हाला सांगतो किती झाला आहे. आता साडेपाच वाजले, एक पंधरा मिनटं आव थाणायचं. एवढा दोन्ही मोसंबीच्या लाईनमधला आव थाणून तर होईल, मग त्याच्यानंतर आडवा आव थाणायला चालू करायचं खालच्या पट्ट्याने. बगळे आज दिवस मावळता उशीर आव थाणायला चालू केलं ना, फक्त पाचच आलेत, उद्याच्याला जास्त येतील. आणि मोसंबीला आता बघा लहान लहान मोसंब्या लागल्यात बरं का ह्या एक अशा. आता मागच्या महिन्यातच मोसंब्या संपल्यात, ह्या महिन्यात परत चालू झाल्यात. आपण का असा बाहेर धरला नाही, आणखीन काही काही झाडं लहान आहेत त्याच्यामुळं. काय थांबा. आणि मित्रांनो आता आऊत सोडले, तुम्ही म्हणाल काल जखमा झाल्या त्या बैलांच्या पायाला, तरी पण आज आऊत झोपले, तर त्याच्यामुळेच आज उशीर आऊत झोपलं होतं. आणि हे शेत आहे ना तर मऊ आहे, हे बघा हा ढेकूळ आहे ना, तर बघा हातात घेईपर्यंत हा ढेकूळ लगेच फुटतोय, कारण हे शेत मऊ आहे आणि ह्या शेताला कडक माती नाही, तर त्याच्यामुळं ओली माती ना कडक नाही, त्याच्यामुळं ह्या शेताने जखमा होत नाहीत ह्या मातीने बैलांच्या खोरांना. तर त्याच्यामुळे आपण ह्याच्यात आवत आणणार आहेत. आणि झालं एक दोन दिवसच जास्त काम आहे, नंतर पुन्हा थोडं थोडं काम. मग जास्तीचं काम कधी उन्हाळ्यात येईल परत ह्यांना, किंवा आपल्या एखादं गाजराचं शेत वगैरे रिकामं झालं ना, गाजर वगैरे काढायचे असेल तेव्हा मग जास्तीचं काम, पण सध्या काय जास्तीचं काम नाही यांना. बैल चारत बसलो होतो, आता अंधार व्हायला लागला, बैलांना पाणी पाजतो हौदावर आणि जातो आता घरी. तसे तर गुरांचे सगळे कामं झालेत आता. ए सरजा चल ना, फक्त गंगाचं दूध काढायचं मला, मग बाकी झाले कामं. ए चल पाण्यावर. तसे बैल आत्ता पाणी पिऊन गेले होते, पितील नाही सांगता येत नाही, कारण की आत्ताच आव धरलं होतं ना दिवस मला पाणी पिले होते. सरजा प्यायचं आहे का नाही? किती बैल उशिरा पाणी पितोय.
प्यायचे का नाही तेच कळत नाही मला तर, पण पितोय तो. चिमण्या चल तू बी पिना दोन चार घोट, चल कामाला चाललास तर. चिमण्याला नाही ताण. ए चिमण्या फुर. पी पाणी पिण्या चिमणी नाही ताण नाही चिमण्याला. चला आईनी स्वयंपाक. आई धर, पप्पा ते येईल बघ म्हणत होते दोनचा. हे धर हे के तेलाची केटली खाली, मिरच्या पापड्या आणि हे. आणि मित्रांनो आपला चालू इकडं चुलीवर स्वयंपाक. आज चुलीवर स्वयंपाक आहे, कधी कधी गॅसवर असतो कधी चुलीवर. आई तुला त्या पिल्लीची आठवण येते का ग? हा मला पण येते बाबा.
हो. आज सकाळी मग घासाचं गटूट आणले का?
घास ना हो. तर मित्रांनो आपली ती पिल्ली होती ना, तर त्याच्या ती होती त्यावेळेस मला कमेंट यायच्या की ती पिल्ली कुठे गेली किंवा पिल्ली दाखवली ना म्हणून बरेच दिवस झालं. पण ती पिल्ली गेल्यानंतर मला तर करमलंच नाही. दुसऱ्या दिवशी मी तर व्हिडिओज बनवला नव्हता आपली पिल्ली गेल्यावर. पण नंतर पण तिची लय आठवण येते पिल्लीची. कारण काय झालं होतं, तिला एक मा मागचा महिना आहे ना, तर तिला आपण किचनच्या खिडकीपाशी बांधत होतो ना, आणि आपल्या हॉल हॉलचा दरवाजा तिथूनच आहे, म्हणजे दरवाजातून बाहेर निघली की अगदी बाजूला दोन फुटावरच तिला बांधलं होतं बाजूलाच. तर ती सकाळी पाच वाजता बाहेर गेलो ना की लगेच उभा राहायची. तिला वाटायचं मुरघास खुराक काहीतरी भेटणार आपल्याला. आणि सकाळी घ- बाहेरून घरात आलं ना तर ती बसलेली असेल ना तर उठायची, आणि उठलेली असेल ना तर अं, हॉलच्या दरवाजाकडे तोंड करून इतकी निरागसतेने बघायची ना, म्हणजे इतकी निरागस. आणि तिला असा विश्वास असायचा ना की मी घरातून बाहेर जात नाही, तिला खुराक किंवा गूळ घेऊनच येणार सकाळी. म्हणजे तिला सकाळी खुराक ठेवलेला नसायचं ना, तर ती इतक्या विश्वासाने बघायची ना की तिला वाटायचं आत्ता मला गूळ किंवा खुराक खायला येणार. सकाळी तिला वाटायचं खुराक खायला आणि गूळ जर दिला नसेल ना तर ती इतकं विश्वासाने निरागसतेने अशी बघत राहायची, म्हणजे दरवाजातच बघत राहायची ती. आणि मी तर सकाळी पाचला उठलो ना, म्हणजे बैलांना काम होतं तर त्याच्यामुळे बैलांना खायला ठेवायचं, बैलासोबत तिला पण मुरघास ठेवायचो सकाळी पाच वाजताच. म्हणजे इतकं तिची सवय लागली होती ना. आणि असं पण सारखं तिच्याकडे लक्ष द्यायचं. आणि तिला दूध पाजून आला की भैया तिकडं बाहेर बाजूला बांधायचं, म्हणजे आपली रा रामफळीचं झाड होतं ना तर त्याच्याखाली, कारण की सकाळचं ऊन तिला लागू नये, तिलाच लहान नाजूक होती त्याच्यामुळे. परत अकरा वाजले की इकडं भिंतीपाशी सावली आली की परत तिला भिंतीपाशी आणायचं. आणि जर कधी पाऊस जर आला ना अर्धा रात्र, तरी पण तिला अर्ध्या रात्र मी तर तिला उचलूनच घेऊन जात होतो, म्हणजे तिला चालायला लावत नव्हतं, कारण चालायला ती कधी कधी इकडं तिकडं जायची दूध प्यायला, सारखं तिकडं ओढायची. त्याच्यामुळे मी तर तिला वजन पण काय तिचं एक पंधरा वीस किलोच असेल जास्तीत जास्त, तर मग मी तिला उचलूनच घेऊन जायचो शेडमध्ये बांधायला. तर मला तर लय आठवण येत होती, म्हणजे ती पिल्ली गेली ना दुसऱ्या दिवशी मी तर व्हिडिओ पण बनवला नाही. आणि त्याच्यानंतर मी बघत होतो म्हणजे कोणी आपल्याला कमेंट वगैरे करते का पिल्लीवर, पण आपल्याला कमेंट वगैरे काय आली नाही.
तर पण मला तर लो रोज लक्ष होतं तिचं, कारण की सवयच लागली होती तिला. तिला ब खुराक ठेवायचं, तिला गूळ चारायचा. त्याच्यानंतर तिच्यासाठी जो गूळ म्हणजे आत्याने दिला होता ना, तर त्याच्यातला अर्धा गूळ तसाच होता तिचा, थोडासा राहिला होता गूळ. तर तो गूळ पण तिचा चारायचा राहिला. आणि तिचं आता लक्ष होतं म्हणजे दरवाज्यातून येता जाताना किंवा खुराक ठेवताना तर तिचं लक्ष होतं. मला तरी पिल्लीचं ती राहायला पाहिजे होती, पण जाऊ दे आता काय, पण मला होतं लक्ष तिचं सारखं. चला आता आम्ही जेवण करणार आहे का थोड्या वेळात जेवण. आईनी ठेसा बनवणार आहे तोंडी लावायला आणि भाजी बहुतेक कोबीची बनवली वाटते आज. तर आता आम्ही थोड्या वेळात जेवण करणार आहोत. परत आज ज्या बटाट्याला माती लावली ना तर ते भिजवायचे पण, आणि गाजराला पण पाणी द्यायचे. बहुतेक माझा नंबर आहे वाटते दाऱ्यावर, तर मला जावं लागेल दाऱ्यावर आज रात्री. म्हणजे थोडंसं साडेनऊ नऊ साडेनऊला लाईट येते. मग लाईट आल्यापासून पाणी लावून थोडंसं झोपायचं एक पाऊण तास. मग त्याच्यानंतर उठायचं, दारे बघायचे, थोडंसं म्हणजे पाणी बघायचं झोपण्यासारखं आहे की नाही. मग त्याच्यावर ठरवायचं झोप झोपायचं की दारे लावून जागच राहायचं. चला तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजलेत अकरा आणि हे मोत्या रात्रभर माझ्यासोबतच थांबणार आणि त्याला त्यासाठीच मी मोकळं सोडले, तो रात्रभर माझ्यासोबत थांबा म्हणून. आणि आपण जे आज बटाट्याला माती लावली होती ना, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं तर नाही माती लावताना, पण जे बटाटे लावले होते ते मी तुम्हाला दाखवले होते. तर त्या बटाटे लावलेल्या शेताला आपण माती लावल्यानंतर त्याला पाणी द्यायचं काम चालू आहे. तर हे बघा, मी एका लाईनमध्ये पाणी सोडलं होतं, पण पलीकडच्या लाईनमध्ये पण थोडं पाणी गेलं आणि अलीकडच्या लाईनमध्ये पण थोडं पाणी आलं आहे. तर इकडे एका बोरचं पाणी चालू आहे. तर ह्या लाईन कडीला गेले ना तर मला दुसऱ्या लाईनमध्ये पाणी लावायचं आहे. म्हणजे आज मी बटाटे भिजवणार रात्रभर. आणि ते बघा तिकडं समोर भैया बसलाय. तर दुसरा पण बोर आपण बटाटे शेतात लावलाय, तर तो भैया पलीकडे दारे धरतोय. म्हणजे दोघांनी दारे धरले तर पटकन भिजायचं होईल त्याच्या. आणि मोत्या मला सोडून कुठे जात नाही तो. मोत्या नाव घेतलं की शेपट आलं, तो किती जवळ येतो किती. अरे भाई, इकडं सरजे आपला करतोय रवांत उभा राहून, आणि चिमण्या पण रवंथ करतोय बसून. तिकडे हिरे आहे, अंधारात हिऱ्या दिसत नसेल मला वाटतंय, पण तिकडं आहे हिऱ्या. आणि हिऱ्याच्या बाजूला सीता पण उभी खिलरी बसली आराम करते, असं आहे. आता मला वाटतं किमान दोन तीन वाजेपर्यंत तरी हे भिजवायला जाईलच दारे. तर मित्रांनो शेवटी भिजवायचं झालं, बटाटे भिजवायचे झालेत, पाण्याने पेरल वर लावलंय. मोत्या तू बस आता इथं घरासमोर. <clears throat> जरा सर्दीमुळे आवाज पण वेगळा येतोय. मोत्या बसला आता आपल्या घरासमोर इथं. आणि ती पिल्ली आपली ना बघा इथंच बांधलेली असायची. हा आपल्या घराचा दरवाजा हॉलचा, आणि ती पिल्ली बॅटरी चमकती ना तर इथं बसलेली असायची लय जवळ. अशा टायमाला ना तरी लय निरागसतेने बघायची माणसाकडे.